अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज नांदेड जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज बैठक करण्यात आली व नवचित महिलांना पदनियुक्ती करण्यात आली. सौ प्रतिभा नागनाथ नाईकवाडे तालुका अध्यक्षपदी बिलोली निवड करण्यात आली. AMK News Nanded.
आघाडीतर्फे बिलोली तालुक्यातून आम्ही ताईंचं नाव, एक मिनिट, प्रतिभाताई नाईकवाडे यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे आणि या पक्ष संघटनेसाठी आता काम करतात, त्याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा दिले. आदरणीय दादा राज्याचे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष जे आहेत दादा, त्याच्यानंतर रुपालीताई चाकणकर महाराष्ट्र प्रदेशच्या महिला आयोग आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशावरून आम्ही बिलोली तालुक्याच्या अध्यक्ष निवडलेले आहेत आणि यांना यांच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देते. पुढे त्यांना सगळ्यांना दोन शब्द सांगायला सांगते.
बिलोली तालुका अध्यक्षपदी तुमची निवड झालेली आहे, काय म्हणतात?
सन्माननीय व्यासपीठ व राष्ट्रवादी काँग्रेस नांदेडचे निरीक्षक रंजनाताई व जिल्हा अध्यक्ष सुनंदा जोंगदडेताई यांचे सर्वप्रथम आभार. त्यांची मला बिलोली महिला तालुका अध्यक्षपदी जबाबदारी दिल्याबद्दल यांचेसुद्धा खूप आभारी आहे. मी समाजसेवा व पक्षाचे निर्गुण आपल्या आदेशाने काम करावे. आपण मला संधी दिल्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद व आभार. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस महिलाच्या वतीने या ठिकाणी जी नांदेड ग्रामीण दक्षिणची आढावा बैठक आयोजित केलेली आहे, या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या सहकारी पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य, माझ्या सर्व मैत्रिणी ज्या पक्षासाठी पूर्ण वेळ देतात अशा सर्व माझ्या महिलांना मी शुभेच्छा देते की येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे गाव पातळीवर काम करतो आणि वारंवार जे महिलांच्या संपर्कामध्ये जाऊन महिलांसोबत पक्षवाढीसाठी जी आमची विचार विनिमय होत असते, अशा सर्व महिलांना मी येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या कार्याला यश यावं आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादांचे हात बळकट करावे अशी मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्याला महिलांच्या माध्यमातून आपण पाहिले की आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या दादाला भरपूर, आमच्या पक्षाला भरपूर फायदा झालेला आहे. तर ही जी योजना आहे ती ही येणाऱ्या काळामध्ये बंद पडणार आहे वगैरे वगैरे अशा काही ज्या अफवा झालेल्या आहेत, तर या राज्यातल्या, जिल्ह्यातल्याच नव्हे तर राज्यातल्या सगळ्या तमाम माझ्या माता भगिनींना मी अशी ग्वाही देते की दादानी शब्द दिलेला आहे. अजित दादा, दादाचा वादा म्हणजे पक्का वादा असतो. दादानी शब्द दिला आहे की ही योजना मी कधीही बंद पडू देणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये महिलांच्या प्रगतीसाठी ज्या ज्या योजना शासकीय मला राबवता येतील त्या त्या योजना दादा राबवणार आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी जर तुम्हाला सक्षम व्हायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही, महायुतीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व महिलांनी दादाच्या पाठीमागं राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हात बळकट करावे अशी सुबुद्धी आपल्याला येवो अशी मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि सदिच्छा देते. आणि आज या ठिकाणी तालुका बिलोली तालुका अध्यक्ष म्हणून आपण जी प्रतिभाताईची निवड केलेली आहे, तर त्यांना पण मी शुभेच्छा देते. माझ्या सर्व तालुका अध्यक्षांना मी शुभेच्छा देते. आज या ठिकाणी रेखाताई धबाले यांचे पण आम्ही जिल्हा उपाध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्रक देणार आहोत. त्यांचं पण मी अभिनंदन करते. आणि येणाऱ्या काळामध्ये ही माझी सगळं जिल्ह्यातली तालुका अध्यक्षांची टीम, जिल्ह्याची टीम येणाऱ्या काळामध्ये निश्चित दादांचे हात बळकट करतील अशी मला ग्वाही आहे. धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमच्या प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस महिलाच्या प्रदेश अध्यक्ष तथा आयोगाच्या अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार शिर्डी येथे झालेल्या 2 दिवसीय शिबिरामध्ये येणाऱ्या काळातल्या नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर पक्ष बांधणी मजबूत करण्यासाठी गाव पातळीवर आणि शहर पातळीवर महानगरपालिका एरियामध्ये ज्या ज्या ठिकाणी पक्ष संघटना थोडी कमजोर आहे त्या ठिकाणी पक्षाला बळ देण्यासाठी आणि पक्ष संघटन वाढवण्यासाठी शिबिरामध्ये जे आम्हाला आदेश दिलेले होते त्या आदेशाचं पालन करण्यासाठी आज नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी महिला काँग्रेस दक्षिण ग्रामीणच्या वतीने ही आढावा बैठक आम्ही लावलेली आहे. या आढावा बैठकीमध्ये जवळपास दक्षिण एरियातले 9 तालुक्यातील 9 तालुका अध्यक्ष महिला आणि त्यांची कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस महिलाचा आढावा घेण्यासाठी पक्षाच्या वतीने आदरणीय रंजनाताई राजपूत यांना पाचारण करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा तटकरे साहेब आणि रुपालीताई चाकणकर यांनी रंजनाताईला या ठिकाणी पाचारण केले आणि येणाऱ्या काळातल्या सर्व निवडणुकीच्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातली जी परिस्थिती आहे त्याचा आढावा घेऊन येणाऱ्या काळामध्ये ही परिस्थिती भक्कम करून आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता कंधार लोह्याचे तरुण तडफदार धडाडीचे कार्यकर्ते, नेते आणि बराच काळ समाजसेवेमध्ये स्वतःला वाहून घेऊन जवळपास 30 वर्ष झालं राजकारणामध्ये समाजसेवा समजून राजकारण करणारे आणि प्रत्येकाची समस्या सोडवणारे असे तरुण तरफदार आणि कर्तव्यदक्ष असे आमदार आम्हाला मिळालेले आहेत. म्हणून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक चांगल्या पद्धतीचं बळ जिल्ह्यामध्ये मिळालेलं आहे. चिखलीकर साहेबाच्या रूपाने आज आम्हाला भरपूर ताकद जिल्ह्यात मिळालेली आहे आणि पक्षाने दिलेल्या आदेशाचं पालन करत असताना आदेशाचं पालन तर आम्ही करतच आहोत, पण आज आमची या ठिकाणी महिलांची मिटिंग चालू असतानासुद्धा साहेबांच्या घरी आम्ही आता थोड्या वेळापूर्वी जाऊन आलेलो आहे. तर त्या ठिकाणी पण जवळपास एक 700-800 लोकांचा माहोल साहेबांच्या समोर बसलेला आहे आणि येणाऱ्या काळातल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा त्या ठिकाणी घेणं चालू आहे. तर माझं आपल्याला एक सांगणं आहे की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नांदेड जिल्ह्यातला नंबर 1चा पक्ष होणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दादांचे हात आम्ही बळकट करणार आहोत. त्या अनुषंगाने आपण म्हणतो की समाजातला जो कणखर कणा असतो तो म्हणजे या समाजातली महिला आणि युवक असतो. तर त्या अनुषंगाने समाजातला 50% सहभाग असणाऱ्या महिलांना आम्ही वैचारिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या ठिकाणी आज मिटिंगचं आयोजन केलेलं आहे. जे जे जिल्हे आम्हाला थोडे कच्चे वाटतील त्या जिल्ह्याला आम्ही परिपक्व करण्यासाठी याच ठिकाणी आज त्यांना विचार आणि पक्ष बांधणीची रूपरेषा या ठिकाणी सांगणार आहोत. त्या त्या अनुषंगाने या सर्व महिला आम्ही या ठिकाणी आज बोलवलेल्या आहेत.
येणाऱ्या काळामध्ये महिलांना जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये किती सहभाग मिळाला?
म्हणजे अर्थातच आम्हाला जर 50% आरक्षण आहे तर निश्चितच आम्ही 50%चा विचार करणार आहोत आणि आमच्या पक्षश्रेष्ठीसाठी आम्ही जास्तीत जास्त महिलांना उमेदवारी मिळावी याच्यासाठी आग्रह धरणार आहोत.